बहुउद्देशीय आनंदायी सापशिडी यामध्ये एकूण 10 विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये भाषेमधील 20 उपक्रम कृती, गणितामधील 20, परिसर अभ्यासात 21, इंग्रजी 11, कला 7, कार्यानुभव 4, शारीरिक शिक्षण 5, संगणक 4, समावेशित 3, आनंदायी शिक्षण 4 या अशा 1 ते 100 कृती उपक्रमांचा समावेश आहे. यात समावेशितमध्ये आपण ब्रेल लिपीचा विशेष समावेश करण्यात आले आहे. यामधील ठराविक आपण कृती पाहूया. सापशिडी माहीत आहे. सापशिडीचा खेळ आपण नेहमी खेळतो. त्या खेळामध्ये आता आपण त्या खेळामध्ये ॲक्टिव्हिटी पाहिली तर 78 क्रमांकाची ॲक्टिव्हिटी ही आहे. तर ह्यामध्ये काय करायचं आहे? इंद्रधनुष्याचे रंग जोडायचे. इंद्रधनुष्याचे रंग तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा, जांभळा. त्यामध्ये आपण काय केले, इथं पट्ट्या दिलेल्या आहेत आणि त्या पट्ट्या तुम्ही त्या रंगामध्ये व्यवस्थित घालून दाखवायच्या. घालून दाखवा.
छान. आता इंद्रधनुष्याचे रंग किती आहेत वाचा बरं. तांबडा रंग वाचायचे, रंगाचे नाव.
तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पांढरा, पांढरा, तांबडा.
हां. छान. आता हे आपली सापशिडी खेळावरची 78 क्रमांकाची कृती आहे. त्यानंतर आपणाला पुढली कृती पाहायची आहे. पुढली सापशिडीवरील 43 क्रमांकाची कृती आहे. आता 43 क्रमांकाची कृती काय आहे? हे इंग्रजी शब्द तुम्ही वाचायचे. हा इंग्रजी शब्दांचा असा मासा तयार केलेला आहे, ते तुम्ही काय करायचे? वाचायचे.
Cat. Cat.
स्पेलिंगसह.
C A T, cat. Cap. C A P, cap. Catch. C A T C H, catch. Can. C A N, can.
छान.
Gap. Gap. G A P, gap. Gas. G A S, gas. Glad. G L A D, glad. Gang. G A N G, gang.
छान, व्हेरी गुड. अशा पद्धतीने सगळे शब्द आहेत आणि या शब्दांचे तुम्ही काय करायचे? वाचन करायचे. ही सापशिडीवरची किती नंबरची कृती आहे आपली? 43 नंबरवरची कृती आहे. ओके, ठीक आहे. ओके, धन्यवाद. नमस्कार मुलांनो.
नमस्कार.
हां, आज आपण सापशिडी तुम्हाला माहित आहे?
हो.
मग सापशिडीवरचं आहे आपण खेळ कोणकोणते आहेत याची आपण माहिती घेणार आहोत. मग आता आपण सापशिडीवरील 69 क्रमांकाची कृती आहे. 69 क्रमांकाची कृती आहे आणि 69 क्रमांकाची कृती काय आहे? सिग्नलचे दिवे. सिग्नलचे दिवे ही आपण कृती घ्यायची. आता सिग्नलचे दिवे कोणकोणते तुम्ही वाचन करा. त्याचे काय आहे? लाल आहे. लाल दिवा लागला की आपण काय करतो? थांबतो. पिवळा दिवा लागल्यानंतर वाट पहा, थांबून वाट पहा. हिरवा दिवा लागल्यानंतर जावा. मग तशी तुम्हाला कृती पण करायला येईल. हा हा, निरंजन, तू बाळा त्याला याला दिवा दाखवायचा. हा दिवा दाखवून हा कृती करेल. उठ बाळा.
इकडे. करते.
लाल दिवा थांबा, पिवळा दिवा वाट पहा, हिरवा दिवा जावा.
छान, व्हेरी गुड. बस. हां, लाल दिवा लागल्यानंतर आपण थांबलो, पिवळा दिवा लागल्यानंतर वाट पाहिली आणि हिरवा दिवा लागल्यानंतर आपण गेलो. ही कृती श्रीराजनं खूप चांगली केली. ही आपली 69 क्रमांकाची कृती आहे. त्यानंतर सापशिडीवरील 5 नंबरची कृती आहे. सापशिडीवरील 5 नंबरची कृती आहे. त्यामध्ये दिशा आणि उपदिशा दाखवायचे. दिशा आणि उपदिशा दाखवायचे. आता ह्या दिशा उपदिशा हे दाखवायचे, तुम्ही इथं मांडून दाखवायचं. मांडवा. छान. आता या दिशा वाचून दाखव रे निरंजन.
ईशान्य, पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तर.
छान. उत्तर. आता उत्तर आणि पश्चिम याच्यामधली दिशा उपदिशा कोणती येते? उत्तर आणि पश्चिम याच्यामधली उपदिशा कोणती येते? वायव्य. उत्तर आणि पूर्व याच्यामधली उपदिशा कोणती येते? ईशान्य. पूर्व व दक्षिण याच्यामधली उपदिशा आग्नेय. पश्चिम व दक्षिण याच्यामधली उपदिशा नैऋत्य. छान छान तुम्ही कृती केली. त्यानंतर हे साहित्य गोळा करून आपण शैक्षणिक साहित्याची जी आपली पेटी आहे त्या पेटीत आपण ठेवणार आहोत. त्यानंतर सापशिडीवरील 25 क्रमांकाची कृती आहे. काय करायचे आहेत? भौमितिक आकृत्याचे कडा व कोपरे ओळखा. भौमितिक आकृत्याचे कडा व कोपरे ओळखा. आता ह्या भौमितिक आकृती आहेत माझ्याकडे आणि इथं चौरस, त्रिकोण, वर्तुळ, आयत. आता याचे सांगायचे. आता निरंजन, तू फक्त नुसतं अगोदर जी चौरस, त्रिकोण, वर्तुळ आहे तिथे फक्त मांडणी कर. तिथं असं समोर मांड.
त्रिकोण. हां हां, छान. आता ह्या चौरसाला कडा किती आहे?
कडा 4.
4. तू विचार त्यांना प्रश्न. चौरसाला कडा.
चौरसाला कडा किती आहेत? 4.
कोपरे.
कोपरे 4.
4.
त्रिकोणला कडा किती आहेत? 3. कोपरे 3. वर्तुळाला कडा किती आहे? 0. कोपरे किती आहेत?
कडा 1 आहे, कोपरा 0.
आयताला कोपरे कडा किती आहेत? 4. कोपरे 4.
व्हेरी गुड, छान छान. नमस्कार मुलांनो.
नमस्कार.
नमस्कार. आज आपण तुम्हाला सापशिडीचा खेळ माहित आहे? माहित आहे का ना? मग आपण या सापशिडीवरील आपण 39 क्रमांकाची कृती घेणार आहोत. 39 क्रमांकाची कृती. तर 39 क्रमांकाची कृती काय आहे की आपण जोड शब्दाचे वाचन करा. जोड शब्दाचे वाचन करा. चल वाच बरं, तू वाच अगोदर. जोड शब्द तू वाच आदिती.
घ्याचे शब्द.
हा, घ्याचे शब्द.
संध्याकाळ, ध्यास, ध्यान, मध्य, अध्यापन, मध्यावर, अध्याय, ध्येय, अध्ययन, अध्ययन,
मध्यभागी. छान. ते वाच आता. घ्या, घ्याचे वाच.
घ्याचे शब्द.
हां.
घ्यावे, घ्यायचे, घ्यायची, घ्यावयाचे, व्याघ्या, घ्यायला.
हां. छान, व्हेरी गुड. तर आपण या जोड शब्दांचं वाचन आपण इथं केलेलं आहे. अशा जोड शब्दाचे वाचन इथं प्रत्येकानं पूर्ण वाचन करायचं. सापशिडीमधील 54 क्रमांकाची कृती आहे आपली. 54 क्रमांकाची कृती काय आहे? भौमितिक आकार ओळखा. भौमितिक आकार ओळखा. आता प्रांजल, हे आकार तू ओळखायचेस. हां, ओळख.
चौकट, चौरस.
चौरस,
त्रिकोण, आयत.
बरोबर. हा काय आहे? चौरस. हा त्रिकोण. हा आयत. Very good. हा चौरस, त्रिकोण, आयत. बरोबर. मग चौरसाला बाजू किती आली या?
चार.
चार. याला बाजू किती आहे?
तीन.
याला बाजू किती आल्या?
चार.
चार. Very good. कडा, कोपरे वगैरे याचे. आता ह्याचे कोपरे किती आहेत?
चार.
चार. याचे कोपरे किती?
तीन.
याचे कोपरे?
चार.
चार. Very good. आता आपण संगणका जे आपण सापशिडीवरील 78 क्रमांकाची सापशिडीवरील कृती आहे, संगणकाचे भाग ओळखणे. संगणकाचे भाग ओळखणे. मग आता संगणकाचे भाग ओळखायचे. ओळखा पाहू.
मॉनिटर.
हा, मॉनिटर.
माऊस.
छान.
की.
CPU.
हा, CPU. Keyboard.
छान.
बॅटरी.
बर.
प्रिंटर.
प्रिंटर.
साऊंड.
साऊंड, हां.
कीबोर्ड.
स्कॅनर.
हा, स्कॅनर.
आणि हे संगणकाचे सगळे भाग इथं दाखवलेले आहेत एकत्र. छान, व्हेरी गुड. मित्रांनो.
नमस्कार सर.
हा, नमस्कार. आज आपण सापशिडी, तुम्हाला खेळ माहिती आहे?
हो.
मग त्या सापशिडीवरील आपण एक कृती घेणार आहोत. आता सापशिडीवरील आपण 49 क्रमांकाची आपण कृती घेतोय. मग 49ची कृती काय आहे? संख्येची स्थानिक किंमत ओळखा, संख्यांचे वाचन करा आणि संख्येची स्थानिक किंमत ओळखून सांगा. आता या आपण संख्याचे वाचन एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, लक्षपर्यंतची संख्या इथं दिलेली आहे. संख्या वाचा बरं. ही संख्या वाचा अगोदर. 1 लक्ष
1,58,729.
छान. 1,58,729 ही संख्या तुम्ही वाचली. आता या संख्येचे आपण संख्येच्या खाली काही संख्या आहेत, त्या संख्येची त्या त्या स्थानानुसार आपण स्थानिक किंमत पाहणार आहोत. पहा बरं उचलून. आता एककाची पहा. पाचची स्थानिक किंमत.
स्थानिक किंमत 5.
छान.
तीनची स्थानिक किंमत 3.
छान.
आठची स्थानिक किंमत 8.
दशकाची वाचा.
चारची स्थानिक किंमत 40.
चला, आता ह्याची वाचा.
आता शतक स्थानचे. हां.
तीनची स्थानिक किंमत 300.
छान.
चारची स्थानिक किंमत 4000. तीनची स्थानिक किंमत 30,000.
30,000. छान.
पाचची स्थानिक किंमत 5 लक्ष.
Very good. आपण संख्या व संख्येचा स्थानिक क्रमांक, स्थानिक किंमत पाहिली. आता आपण सापशिडी या खेळावरील 73 क्रमांकाची कृती आहे की आपण सांगली जिल्ह्याचा, तुम्हाला आपला जिल्हा सांगली जिल्हा माहिती आहे. या सांगली जिल्ह्यातल्या तालुक्यांची नावे, तालुक्यांची सगळी माहिती, तालुक्यांची नावे आपण वाचन करा अशी कृती आहे. चला. हे तालुक्यांची संक्षिप्त नावे आहेत. त्या त्या तालुक्यांच्या संक्षिप्त नावाखाली तालुक्यांची नावे आहेत. आवरून आटपाडी आणि हा तालुका कुठं आहे? आटपाडी. आटपाडी हा तालुका इथं आहे. ह्या कुठल्या दिशेला आहे? सांगली जिल्ह्याच्या उत्तर उत्तर दिशेला आहे. ठीक आहे नाही? अशा पद्धतीनं आता तालुक्यांची नावे आणि इथले तालुके तुम्ही शोधून दाखवायचे. वाच तू मिठाली. आ.
आ आटपाडी.
हा, आटपाडी कुठं आहे?
आटपाडी.
हा, इथे आहे. छान.
ता तासगाव.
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 छान. तासगाव तालुका.
शिराळ.
शिराळा.
शिराळा.
हा.
जत. जत.
जत. छान.
वाळवा. वाळवा. कवठे महांकाळ. कवठे महांकाळ. मिरज. मिरज. खानापूर. खानापूर. कडेगाव. कडेगाव. पलूस.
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 छान. आपला तालुका कोणता आहे? पलूस.
पलूस.
हा, तो पलूस. मग आता हे नावं लक्षात ठेवायचं असेल, आता शिजवा कमी, आता शिजवा कमी खा कप. आता शिजवा कमी खा कप. हे जर नावं आपल्याला तालुक्याची नावं लक्षात ठेवायची असतील तर आपण आता शिजवा कमी खा कप म्हणलं की आ म्हणलं की आटपाडी येणार आहे, ता म्हणलं की तासगाव येणार आहे. अशा पद्धतीची नावं लक्षात तुम्हाला ठेवता येईल. ठीक आहे.
आता सापशिडीवरील 89 क्रमांकाची कृती आहे. सापशिडीवरील 89 क्रमांकाची कृती आहे. त्यामध्ये काय आहे की दोन शब्दा दोन संख्ये दोन अंकापासून आपण संख्या तयार करायची. त्या पाठीमागं पण दिलेत, इकडं पण दिले. दोन अंकापासून संख्या तयार करायची. आता दोन अंकापासून संख्या पहिली तयार कर.
74 47.
74 47. आता या तीन अंकापासून आपण संख्या तयार करायची. तीन अंकापासून संख्या तयार करायची. हा, कर बरं.
3327.
327. तू एक संख्या तयार कर मिथाली.
372.
372. Very good. आता बघा, हे सुद्धा तीन अंकापासून संख्या तयार करायची आहे.
519.
बरोबर. तू संख्या मिथाली तयार कर.
915.
छान, व्हेरी गुड. आणि संख्या एक दुसरी तयार कर.
519.
519 हिने तयार केली होती. दुसरी संख्या तयार कर. 500.
951.
छान, व्हेरी गुड. आता या संख्या पाच संख्ये किती? पाच पाच संख्येपासून संख्या तयार करायची. करा बरं.
3 लक्ष
हा, पाच, हा, 37 37.
37,000 621.
हा. बरोबर, 37,621. तू कर.
67,312.
बरोबर, 67,312. ही पाच अंकापासून केली. आता आपल्याला चार अंकापासून संख्या तयार करायची. हा, चार अंकापासून संख्या तयार करायची.
6,931.
ठीक आहे, चल तू.
9,613.
Very good. अशा पद्धतीनं आपण दोन अंकापासून संख्या तयार केली, तीन अंकापासून संख्या तयार केली, चार अंकापासून संख्या तयार केली आणि पाच अंकापासून संख्या तयार केली. म्हणजे आपण 89 या कृतीमध्ये संख्या तयार करणे, आपण सापशिडीवरील हा खेळ खेळायचा. ओके, ठीक आहे, धन्यवाद.